नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या एका एकदम इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तर मित्र, या अगोदरचा तुम्ही काळ्या हळदीविषयीची माहिती वगैरे तुम्ही एक व्हिडिओ बघितला असाल इन्फॉर्मेटिव्ह. हॅपी इको विलेजमध्ये तो एक प्रोजेक्ट आहे आणि आपल्यासोबत आहेत त्यांचे हॅपी इको विलेजचे ओनर दीपालीताई आणि प्रणित दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण त्यांच्या एका पुढच्या प्रोजेक्टला एका भेट देण्यासाठी आत्ता आलो आहोत आणि तो प्रोजेक्ट आहे तर त्याबद्दल आपण ताईंकडून आणि दादांकडूनच ऐकून घेऊया. तर ताई, आपला काय गाव्य गव्य गणेश हा एक त्यांचा प्रोजेक्ट आहे, तर त्याबद्दल थोडंसं ताईंकडून आधी ऐकूया आणि मग ते पुढे कसं काय आहे ते पाहूया.
गव्य गणेश.
तर ताई, थोडंसं मला त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
गव्य गणेश म्हणजे गायीपासून असलेल्या पदार्थापासून बनलेला गणपती बाप्पा. घर घर गाय ह्या आमच्या मिशनच्या अंतर्गत आम्हाला घराघरामध्ये गाय आणि गायीपासून बनलेले जे पदार्थ असतील तर ते पोचवायचे आहे. जेव्हा आम्ही हॅपी इको विलेजमध्ये जैविक लाईफ जगतो, जैविक जीवनशैली जगतो, तेव्हा आम्हाला हे कळतं की आपल्या सगळ्या जैविक जीवनशैलीचा मुख्य आधार आहे गाय, गौमाता. आणि जर थोडंसं शास्त्रामध्ये जर जुन्या गोष्टी आपण अंडरस्टँड केल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला हे कळतं की अगदी समुद्रमंथनापासून म्हणजे मानवी संस्कृतीच्या अगदी सुरुवातीपासून गायीचं निर्माण पहिल्यांदा झालेलं आहे आणि त्यानंतर आपण सगळीजणी मानवी संस्कृती विकसित झालेली आहे. त्यामुळे गायीला हे श्रेष्ठ स्थान स्थान आपल्या संपूर्ण संस्कृतीमध्ये असतं.
बरोबर.
आता ह्या गायीला जर आपल्याला घराघरामध्ये पोचवायचं असेल तर शहरामध्ये किंवा बऱ्याचशा गावांमध्ये सुद्धा आता गाय प्रत्येक घरात पाळणं शक्य होत नाही बऱ्याच जणांना, किंवा इच्छा असूनही त्या पाळता येत नाही किंवा आता उपलब्ध नाही आहेत. तर आम्ही तो प्रयत्न करतच होतो, पण हा सगळा प्रयत्न करता करता असं कळायला असं वाटायला लागलं की आपल्याला हर घर गाय ह्या मिशनचा श्री गणेशा करायचा आहे. आता श्री गणेशा करायचा आहे म्हटल्यावरच आम्हाला एक गोष्ट सुचली की आपण का म्हणजे गाईच्या शेणापासून गणपती बाप्पा का बनवू नये, तर मग ह्या गोष्टीचा शास्त्रोक्त काही आधार आहे का हे जरा शोधायला लागलो. त्याच्यामध्ये आम्हाला हे कळलं की पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा आपण शिवपिंडीचं जेव्हा पूजन व्हायचं तेव्हा ती वाळूपासून किंवा दगडापासून बनवली जायची.
पण गणपती बाप्पा मात्र जेव्हा आपण बनवला गेला तेव्हा तो गाईच्या शेणापासूनच बनवला जायचा आणि मग त्याची पूजा केली जायची. त्यानंतर तुमचं जे काही शुभ कार्य असायचं ते कंप्लीट व्हायचं आणि त्यानंतर त्याचं विसर्जन केलं जायचं. हा संपूर्ण शास्त्रोक्त आधार आम्हाला कळल्यानंतर आम्ही आणि थोडंसं त्याच्यामध्ये डीप जायला लागलो. जेव्हा डीप जायला लागलो तेव्हा सहज कानावर पडणारं जे संस्कृत सुभाषित आहे, गोमय वसते लक्ष्मी, ज्या ठिकाणी गोमय असतं, गोमय म्हणजे गाईचं शेण असतं, त्या ठिकाणी महालक्ष्मी मातेचा
ओके.
वास.
अधिवास असतो, ही गोष्ट समोर आली. आणि मग नंतर तर आमचं अगदी कन्फर्मच झालं की येस, आपल्याला गणपती बाप्पा जे बनवायचे आहेत, जे इको फ्रेंडली बनवायचे आहेत, तर ते इको फ्रेंडली गणपती बाप्पा आपण गाईच्या शेणापासून, आपल्या देशी गाईंच्या शेणापासून ते बनवू शकतो आणि त्याला शास्त्रात सुद्धा आधार आहे. आणि मग हे खरंच इको फ्रेंडली आहे का, ह्या गोष्टींवरती थोडा अभ्यास करायला जेव्हा लागलो तेव्हा कळलं की आपण जेव्हा प्लास्टर ऑफ पॅरिस तर वापरलं नाहीच पाहिजे, कारण त्याच्यापासून खूप मोठा कचरा तयार होतो, खूप चॅलेंजेस क्रिएट होतात.
बरोबर.
पण मग त्याच्याऐवजी आपण शाडू माती किंवा पेपर माचे म्हणजे कागदाच्या लगद्यापासूनचे गणपती, हे सगळे पर्याय आपण जेव्हा अवलंबतो तेव्हा नंतर त्याची डिझोल्युशन डिझोल्युशन प्रोसेस काय असते, त्याचे रंग खरंच हानिकारक नसतात का, किंवा ती माती खरंच डिझॉल्व्ह होते का, किंवा त्याच्या व्यतिरिक्त पेपर माचीचे जे गणपती असतात, कागदी लगद्याचे गणपती जे असतात, तर ते जेव्हा पाण्यामध्ये विसर्जित केले जातात तेव्हा त्याचे पार्ट पार्ट पार्टिकल्स होतात, ते वितळत नाही.
बरोबर.
त्यामुळे माशांच्या तोंडात नाकात जाऊन मासे त्याच्याने मरतात, त्यांच्या शरीरामध्ये ते फिल्टर होऊ शकत नाही आणि मग खूप मोठ्या प्रमाणामध्ये मासे मरतात.
बरोबर बरोबर. येस.
मग इथे कुठेतरी ते इको फ्रेंडली राहत नाही, ते फक्त आपल्या डोळ्यासमोरून जातं पण ते इको फ्रेंडली राहत नाही.
अगदी बरोबर. येस.
मग शेणाची मूर्ती ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बसतीये का, हा जेव्हा मी विचार करायला लागलो तर सगळ्या अँगलने जेव्हा विचार केला तेव्हा गौमातेनेच आम्हाला शंभर टक्के उत्तर दिलं की येस, शेणाची मूर्ती ही शंभर टक्के नैसर्गिक आहे. आणि ही जेव्हा मूर्ती आपण विसर्जित करतो तर ती आपण पाण्यात, नदी नाल्यात, विहिरीत कुठे जरी विसर्जन केली तरी ती शंभर टक्के डिझॉल्व्ह होते. बाकी प्राण्यांनी, माशांनी त्याला खाल्लं तरी सुद्धा काहीही प्रॉब्लेम त्यांना होत नाही किंवा कुठल्याही जीवजंतूंना त्याच्यापासून हानी पोहोचत नाही, ती वातावरणामध्ये पूर्णपणे विरघळते. किंवा आपण आपल्या घरामध्ये जरी त्याचं आपण विसर्जन केलं तरी सुद्धा ते शंभर टक्के डिझॉल्व्ह होतं. आणि जेव्हा ती डिझॉल्व्ह होते त्यानंतर ते पाणी जर आपण एखाद्या झाडाला दिलं तर ते झाड असं फुलून येतं, कारण त्याचं खतामध्ये रूपांतर होतं.
ओके. नक्कीच. ओके.
त्यामुळे गौमातेने दिलेला हा जो प्रसाद आहे हा शंभर टक्के नॅचरल आहे हे आम्हाला कळलं. आणि म्हणूनच गव्य गणेश अगदी ह्या वर्षापासूनच लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही मानस केलेला आहे.
ओके.
तुम्ही इथे जर बघत असाल तर इथे आपण गणपती शेणापासून आणि मातीपासून आपण गणपती बनवतोय.
हां. ओके.
ओके, हे सगळे त्याचे साचे आहेत.
ओके.
आज आपण ऍक्च्युली गणपती बनवण्यापासून त्याचं विसर्जन कसं होतं आणि विसर्जन कसं किती साध्या सोप्या पद्धतीने करता येतं या सगळ्या गोष्टी आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
बरोबर.
तर मग चला आपण गणपती बनवण्यापासून सुरू करूया.
येस, बरोबर, नक्कीच.
Sairaj, ही आपली इथे ही आपली चित्रशाळा आहे आणि इथे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती बनवतो, तुम्ही बघू शकता.
हां. ओके. हो, मूर्ती आहेत.
सगळ्या मूर्त्यांचं काम इथे चालू आहे आणि ह्या सगळ्या मूर्ती आपण शेण शेण आणि माती याच्यापासून बनवतो.
बरोबर. ओके.
तर इथे तुम्हाला अगदी एक फुटापासून चार फुटापर्यंतच्या मूर्ती आढळतील, है ना.
बरोबर.
वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती तुम्ही इथे बघू शकता, है ना.
बघू शकतो, बरोबर.
तर ह्या मूर्ती आता इथे आम्ही बनवतोय आणि आता ह्याचं बनव कशा बनल्या जातात ती प्रोसेस तुम्हाला मी आता दाखवणार आहे.
ओके, ती आता प्रात्यक्षिक आपण बघूया.
बरोबर.
येस. तर बघू शकता मित्रांनो, या सर्व अशा मूर्त्या आहेत, खूप सुंदर.
हे बघा, ह्या अशा पद्धतीच्या मूर्ती आता इथे बनवल्या जात आहेत, है ना.
ओके.
आणि त्याचं आता पूर्ण मूर्त्या बनवून त्याचं फिनिशिंगचं काम चालू आहे.
बरोबर.
आता या फिनिश केल्या जातील आणि मग त्याचं रंगकाम केलं जाईल.
बरोबर. मस्त. चलो. तर ताई, जी आता आपण सगळी प्रोसेस बघणार आहोत बाप्पाची, ती त्या, त्या त्यासाठी पहिल्या आधी आपल्याला काय काय कसं कसं लागणार आहे?
आपण ह्याच्यासाठी ना शेतातली माती बाजूला काढून ठेवलेली आहे, ती माती मी तुला काढून दाखवते आणि मग ती गाळून आपल्याला त्याच्यापासून गणपती बाप्पाची मूर्ती बनवायची.
ओके. येस. ओके, चला.
चल तर आपण जाऊया तिकडे.
हो हो, चला.
शेतातली जी माती काढलेली आहे ना ते तुला काढून दाखवते, त्याच्यापासून आपण करूया.
ओके. येस.
ये,
ओके.
ही माती ना कम्प्लिटली शेतातली माती आहे आणि ही जी शेतातली माती आहे ना, ह्या मातीपासून जेव्हा आपण गणपती बाप्पा बनवतो तर तेव्हा तो विरघळतो पाण्यामध्ये आणि तो विरघळल्यानंतर ती जी माती आहे त्या मातीपासून आपण झाडं लावू शकतो.
हं. ओके. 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 बरोबर. बरोबर.
म्हणजे ही शाडू मातीसारखी परत कडक होत नाही.
बरोबर.
ही माती ऍक्च्युली शेतातलीच माती आहे आणि सुपीक अशी माती आहे.
येस.
ही माती आपल्याला पुढे जाऊन गाळून घ्यायची. साधारणतः आपण एवढी एवढी माती घेऊया.
ओके, घेतली आहे. ओके ओके.
ठीक आहे, ओके. आपण ही पाण्यामध्ये माती टाकतोय, ही आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. त्याच्यासाठी म्हणून हा मिक्सर आहे, तो बघूया आपण कसं करतो.
हात करा, हात द्यायचा.
हा,
लोड येतो हा ह्याच्यात टाकल्यानंतर आरामात. खाली खाली.
तर मित्रांनो, आता माती, अ, पाण्यामध्ये मिक्स करून झाली आहे आणि आता माती आहे ती पाण्यामधून गाळून घेतोय, बघताय.
आणि नुसतंच मिक्स कर.
बघा आणि ते अँगल जुळवा काहीतरी.
हे आहे गाईचं शेण. मूर्ती सुबक येण्यासाठी म्हणून त्याच्यासाठी लागणारा जो मातीचा गोळा असतो तो प्रॉपरली मळायला लागतो. त्याच्यासाठी म्हणून हे मळणीचं मशीन आहे. ह्या मशीनमध्ये माती आणि शेण हे आपण समप्रमाणामध्ये घेऊन, गाईचं शेण घेऊन आपण समप्रमाणात घेऊन मळलेलं आहे. त्या गोळ्यापासून आपण ॲक्च्युअल मूर्ती कशी बनवायची ते बघूया.
येस.
हे जे मशीन आहे, आपण इथे तो मातीचा गोळा जो शेणाचा मातीचा मिक्स केलेला गोळा होता तो इथे आणलेला आहे.
Okay. ओके.
हे एक प्रकारे मोठं लाटणं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला इथे ॲडजस्ट करायचं आहे आणि ह्याची मोठ्या आकाराची समप्रमाण समतल अशी चपाती बनवायची आहे.
ओके.
आपल्याला छोट्या पोळपाट लाटण्यावरती बनणार नाही म्हणून एक प्रकारे मोठं पोळपाट लाटणं इथे ठेवलेलं आहे.
हां हां.
आता आपण ह्याला त्याला
आधी ऍडजस्ट करा, आधी घ्या.
हां तर इथे आपल्याला त्याला साधारणतः तीनवर ॲडजस्ट करूया. आता हे बघ, ही पोळी कशा पद्धतीने लाटली जाते.
येस. ओके.
इथे फक्त लाटणं एका ठिकाणी आहे आणि खालचं पोळपाट हलतंय.
बरोबर. हं, हं.
बनलेली पोळी आहे हे आपल्याला ह्याच्याने कट करायची आहे आणि मग ते बनलेल्या ज्या पार्ट्स असतील ते आपण वापरू शकतो.
येस.
आता इथे आपल्याला हे साचे असतात गणपती बाप्पाचे, ह्या साच्यांमध्ये आपल्याला ते बनवलेली जी चपाती आहे ती त्याच्यामध्ये लावायची, म्हणजे याला साचे भरणं म्हणतात.
ओके. ओके.
आता हा पुढचा पार्ट आहे. हे साचे सगळे असे बनवलेले असतात, बरोबर बसलेले असतात त्या मापामध्ये. साचे पहिले ॲडजस्ट करायचे असे. त्यानंतर ही अशी पावडर त्याच्यात थोडी थोडी टाकायची असते, त्याच्यामुळे गणपती बाप्पाची मूर्ती त्याला चिटकत नाही. ही पावडर लावल्यावर ते जे आपण बनवलेलं आहे ते पार्ट्स आपल्याला त्याच्यामध्ये लावायला सुरुवात करायची.
हम्म. असेच देऊ?
हम्म दे ना.
आता आपण हे आता कशासाठी?
हे गोणपताचं आपण लावतोय जेणेकरून मूर्ती क्रॅक होऊ नये आणि एकमेकांना सगळे पार्ट एकमेकांना धरून राहावे यासाठी म्हणून आपण ही गोणपाटाची जाळी लावतोय.
हम्म. ओके. बरोबर बरोबर. ओके.
ही पण कम्प्लिटली इको फ्रेंडलीच आहे.
येस.
मग आपण ही लावूया इथे.
अशा प्रकारे मित्रो आपला साचा भरून झालेला आहे.
आताच आपण एक साचा भरून बघितला. आता साच्यामधून मूर्ती बाहेर कशी काढायची ते आता आपण बघूया. या,
साच्यामधून बाप्पा बाप्पाची मूर्ती आहे ती आता बाहेर काढतायत ते दादा.
हे काम जेवढं दिसतं तेवढं हलकं नाहीये, खूप जास्त जड काम असतं आणि तेवढंच डेलिकेट सुद्धा काम असतं.
नक्कीच. येस.
आता इथे दादा तो हात त्याला जोडतायत त्या मूर्तीचा अशा पद्धतीने.
ओके.
आणि हे सगळं कम्प्लिटली शेण आणि मातीपासूनच बनलेलं आहे.
ओके.
ते सगळं कनेक्ट करण्यासाठी आपल्याला वेगळं असं काही लावायची गरज पडत नाही.
बरोबर.
या पद्धतीने त्यांनी तिथे चरे मारून घेतले. चरे मारून तिथे ॲडिशनल मातीचा गोळा लावला जातो सपोर्टसाठी. आणि मग अशा पद्धतीने ह्या पार्टला, हा पार्ट पण साच्यामधून काढलाय आपण वेगळा.
हो, साच्यामध्ये बरोबर.
हा, फिनिश झालेली मूर्ती ही आता अशी दिसते. आपण जी मगाशी मूर्ती बनवली ना ती फिनिश झाल्यावरती अशी दिसते.
ओके.
अजून आता त्याला दागिने वगैरे आता इथे बघितले तर अजून ते दागिने घालायचे बाकी आहेत. ते दागिने आणि कलरिंग हे काम आता बाकी राहिलेलं आहे.
ओके.
हे फिनिश केलेली मूर्ती आहे.
म्हणजे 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 आपल्या बाप्पाची ही मूर्ती रेडी आहे आणि फक्त दागिने घालून फक्त कलर काम बाकी आहे.
हा हा, बरोबर बरोबर.
येस.
अजून ती ओलीच आहे, ते पूर्ण सुकल्यावरती पुढचं काम होणार आहे.
पोलीस अजून सुकवायचे सुकायचे. बरोबर बरोबर.
मस्त.
मूर्तीचं फिनिशिंग करून झालं की त्याला अशा प्रकारे सफेद कलर दिला जातो पूर्णपणे आणि त्यानंतर मग त्याला पुढचा बॉडी कलर चढवला जातो.
येस.
पांढरा रंग दिलेला जी मूर्ती होती तिच्यावरती आता आपण हा बॉडी कलर दिलेला आहे आणि ह्या बॉडी कलर नंतर आता त्याचे कपडे रंगवायचे आहेत आणि दागिने वगैरे फिनिशिंग आपल्याला सगळ्यात शेवटी करायचं.
ओके ओके ओके. बघताय मस्तपैकी सुंदर अशी मूर्ती. येस.
अशा पद्धतीने गव्य गणेश सज्ज होत आहेत आपल्या घरामध्ये येण्यासाठी. आता फक्त गरज आहे तुमच्या आमंत्रणाची.
तर मित्र, आता बघताय फायनली बाप्पाची मूर्ती ही रेडी झालेली आहे कलर वगैरे करून आणि किती सुंदर दिसते बघू शकता. आणि खूप सुंदर इको फ्रेंडली असा आपला बाप्पा तयार झालेला आहे. ताई काय सांगाल?
यावर्षी गव्य गणेश बनवून हर घर देसी गाय या अभियानाचा आम्ही श्री गणेशा केलेला आहे. आता गरज आहे ती तुमच्या साथीची. चला तर मग यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये गव्य गणेशाची आपल्या घरात स्थापना करूया आणि हर घर देसी गाय या आपल्या अभियानाला यशस्वी करूया. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
तर ताई, आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे आहोत. आता प्रत्येक वेळी बाप्पा आपलं विसर्जन करताना प्रत्येकाच्या मनात वाईट वाटतंच आणि आपला बाकीचे जे गणपती बाप्पा असतात म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे किंवा अजून आता कागदाच्या लगद्या लगद्यापासून जिथे बन बनवलेले बाप्पा असतात त्याचं पण मगाशी तुम्ही छान उदाहरण दिलं आणि ते पण बरोबरच आहे, माशांना त्याची खूप हानी होते.
हम्म.
आणि आता आपण ह्या बाप्पाचं विसर्जन बघणार आहोत, बरोबर ना?
बरोबर.
तर त्याबद्दल काय सांगाल?
मी म्हणेन की गव्य गणेश इतकं नॅचरल, सुपर नॅचरल असं काहीच नाहीये. सो गव्य गणेश जो आपण बनवतो तो कम्प्लिटली शेतातल्या मातीपासून आणि त्याचबरोबर गाईच्या पवित्र शेणापासून आपण तो बनवत असतो. हे जेव्हा आपण कम्प्लिटली तयार करतो, तयार केल्यानंतर त्याचे जे रंग पण असतात ते मॅक्सिमम केमिकल फ्री किंवा हार्श असं काहीच त्याच्यामध्ये वापरलं जात नाही. त्यामुळे जेव्हा आपण तो विसर्जित करतो तर छोट्या मूर्तीत आपण आपल्या घरामध्ये पण विसर्जन करू शकतो. आणि ह्या जेव्हा मूर्ती आपण समुद्रामध्ये, नदीमध्ये, तलावामध्ये विसर्जित करतो तेव्हा त्यातल्या कुठल्याही जीवजंतूला, माशांना त्याचा त्रास होत नाही. जसं मी तुला सांगितलं की जेव्हा पेपर माचेपासून आपण काहीतरी बनवतो तेव्हा ते कागदाचे जे कण असतात ते डिझॉल्व्ह होतात आणि ते डिझॉल्व्ह झालेले कण इतर माशांच्या कल्ल्यामध्ये अडकतात, त्यांच्या नाकातोंड जातात आणि त्यामुळे मासे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मरतात.
येस,
तर ह्या गोष्टींकडे आपलं बरेच वेळा अजिबातच लक्ष नसतं. पण गव्य गणेशाबद्दल असं अजिबात होत नाही. जेव्हा गव्य गणेश आपण विसर्जित करतो त्या विसर्जित केल्यानंतर तो कम्प्लिटली डिझॉल्व्ह होतो आणि डिझॉल्व्ह होतो तो पाण्यामध्ये निसर्गाशी शंभर टक्के एकरूप होतो. आणि जेव्हा आपण जर घरामध्ये विसर्जित केलेलं असेल तर त्याचं पाणी तुम्ही दुसऱ्या दिवशी बघू शकता, कम्प्लिटली ते मिक्स झालेलं असतं.
बरोबर,
आणि ते जे पाणी आहे ते जर आपण झाडांना वगैरे घातलं तर तुम्ही बघू शकतात की गणपती बाप्पा आपल्या त्या झाडाच्या रूपाने आपल्यामध्येच आहेत, त्यांचा आशीर्वाद कम्प्लिटली आपल्याबरोबर आहे आणि त्याचं जे शेण माती जी आहे ही कम्प्लिटली खत बनते, त्यामुळे कंपोस्ट बनतं.
येस, बरोबर
त्यामुळे हे जे नॅचरल खत जे असतं ते झाडांसाठी पण अतिशय चांगलं असतं.
बरोबर.
आता आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करूया आणि प्रॅक्टिकली बघूया की गणपती बाप्पा विघटित कसा होतो. आणि साधारणतः आठ तास लागतात त्याला विघटित व्हायला, म्हणजे तो कम्प्लिटली मेल्ट होतो पाण्यामध्ये, म्हणजे पूर्णपणे तो एकरूप होणार आहे त्याच्यामध्ये. आपल्याला जेव्हा आपल्या घरचे गणपती बाप्पा विसर्जित करायचे असतात तेव्हा आपण घरच्या घरी अशा पद्धतीच्या एका टबमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करू शकतो. त्याला साधारणतः आठ तासाचा वेळ वेळ लागतो विघटित व्हायला. आणि अशा पद्धतीचा आहे तर तो कशा पद्धतीने विसर्जित करायचा आणि त्यानंतर त्याचं विघटन कसं होतं हे बघण्यासाठी म्हणून आपण एक छोटासा प्रॅक्टिकल करून बघूया. आपण ह्या गणपती बाप्पाच्या मूर्तींचं विसर्जन करून बघूया.
ओके.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मोरया.
इथे तुम्ही त्याचे पाण्याचे बुडबुडे बघू शकताय, याचा अर्थ आतमध्ये पाणी शिरतंय ऍक्च्युली आणि मूर्ती कम्प्लिटली विघटित व्हायला सुरुवात झालेली आहे.
हो, झालेली आहे.
हे जे पाण्याचे बुडबुडे आहे ना हे नैसर्गिकरित्या येत आहेत. आता हा आतमध्ये पाणी झालं पाहिजे ना, आतमध्ये हवा आहे तिथे. हा सोड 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 सोड, त्याला पहिले ती हवा काढून टाकली पाहिजे तर ती
हे असे होतात विसर्जन करताना.
हम्म. हे बघ, ह्याच्यामध्ये जे पाणी गेलंय ना मूर्तीच्या मध्ये, ते आपल्याला पूर्ण काढून टाकलं पाहिजे, म्हणजे आतमध्ये पूर्णपणे पाणी गेलेलं आहे.
हम्म. गेलेलं आहे.
हे चालतात.
हे बघ, हे पाण्याचे बुडबुडे मध्ये मध्ये जे येतात ना, ह्याचा अर्थ आहे की पाणी आतमध्ये जात आहे आणि कम्प्लिटली विसर्जन व्हायला ती सुरुवात झालेली आहे.
ओके, बरोबर.
हे बघ, हे पाण्याचे बुडबुडे येतात इथे, हवेचे बुडबुडे येतात ना, म्हणजे हवा आतमधली बाहेर पडते ना, आतमध्ये पाणी शिरतंय.
सुरुवात झालेली आहे. पाणी शिरतंय.
आता आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन केलेलं आहे. साधारणतः आठ तासानंतर आपण परत बघूया की याचं कशा पद्धतीने विघटन झालेलं आहे ते.
येस, नक्कीच. तर मित्रो, आता बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन होऊन आठ तासामध्ये अशा प्रकारे बाप्पाच्या मूर्तीचं विघटन झालेलं आहे, तेही पर्यावरणपूरक. तर मित्रो, आज आपण दिवसभर हॅप्पी इको विलेजच्या गव्य गणेश या प्रोजेक्टमध्ये दिवसभर यांच्या कार्यशाळेमध्ये होतो आणि कसं काय सगळी प्रोसेस, आपण गणपती बाप्पा कसे तयार होतात, शेणापासूनचे, गाईच्या शेणापासूनचे गणपती बाप्पा कसे तयार होतात त्याची पूर्ण प्रोसेस आपण इथे बघितली. तुम्हाला पण एक इन्फॉर्मेटिव्ह असं काहीतरी बघायला मिळालं असेल आणि चांगली इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली असेलच. आणि एकदम इको फ्रेंडली बाप्पा तुम्हाला हवे असतील तर दिलेल्या स्क्रीन स्क्रीनवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे गव्य गणेश आपले बाप्पा आहेत तुम्ही आपल्या घरी मागवू शकता. तर मित्रो, मी तुम्हाला असं आव्हान नक्कीच करेन, कारण का मित्रो हे जे बाप्पा आहेत ते एकदम इको फ्रेंडली आहेत आणि आपल्या पर्या पर्यावरणाला एकदम साजेसे आहेत. आणि मी नक्कीच सांगेन की तुम्ही या आपल्या यंदाच्या गणेश चतुर्थीला हे गव्य गणेश आपले बाप्पा जे आहेत ते तुम्ही नक्कीच यांची तुम्ही यांना आमंत्रित करा आपल्या घरी आणि आपल्या निसर्गाला का वाचवण्यासाठी काही ना काही आपला हातभार नक्कीच लावा. तर मित्रो, हा एक सुंदर आणि एकदम इन्फॉर्मेटिव्ह आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर आता भेटूया पुढच्या अशा एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा
मोर.
मोरया.
मोरया.